काकाला सांगा, मामाला सांगा, मामीला सांगा, मुलाला सांगा, धनुष्यबाण. मुलीला सांगा, जेवताना बोला, धनुष्यबाण. चालताना बोला, धनुष्यबाण. झोपताना बोला, धनुष्यबाण. उठताना बोला, धनुष्यबाण. स्वप्नात आपल्या, ध्यानात आपल्या, मनात आपल्या, डोक्यात आपल्या, आपली निशाणी.
आमची भावना एकच आहे की धनुष्यबाण हे भरघोस मताने, सत्ता पण आमची खूप मोठ्या याच्याने येईल. आणि आज आम्ही अं, झोलाई देवीला पण प्रार्थना केलेली आहे, त्याच्यामुळे आम्हाला विश्वास आहे. आणि आज तुम्ही बघताय महिला आघाडीचं हे उत्साह, आज प्रचाराचा आम्ही शुभारंभ केलेला आहे. त्याच्यामुळे आमदार महेंद्र थोरवे हे नुसतेच निवडून नाही तर जा जवळजवळ चाळीस हजारच्या पेक्षा जास्त मतांनी निवडून येतील.
नक्कीच शंभर टक्केच महेंद्र थो- शेठ थोरवे साहेब आमदार होतीलच, कारण आज महायुती सरकारने, आमच्या शिंदे साहेबांनी जी अ, महाराष्ट्रासाठी लाडकी बहीण योजना आणलेली आहे, त्या योजनेचा लाभ आज जवळजवळ श- शंभर टक्के म्हटलं तरी चालेल, सर्व महिलांना मिळालेला आहे. आणि या लाभाचा लाभ आणखीन कसं वाढेल या दृष्टिकोनातून आज सगळ्या महिला सक्षम सक्षमीकरण करण्यासाठी जो मुख्यमंत्री साहेबांनी जो धोरण उभारलेलं आहे, आज घरात आपण पाहतो, घरातली स्त्री जर सुखी असेल, समाधानी असेल तरच ते अ, घराला एक समृद्धपणा येतो, सुख समृद्धीपणा. आज महाराष्ट्रातल्या सर्व भगिनी महिला आज अगदी समाधानी आहेत, सक्षम आहेत. त्यामुळे महायुतीचा सरकार पुन्हा एकदा येणार आणि आमचे एकनाथजी शिंदे साहेब हे पुन्हा मुख्यमंत्री होतील, यासाठी आम्ही सर सर्व महिला आघाडी आणि पूर्ण आमच्या मतदारसंघातील महिला या महेंद्र शेठ थोरवे यांच्या प्रचारामध्ये अगदी पूर्ण पुरेपूर्ण उतरलेल्या आहेत आणि शंभर टक्के चाळीस हजाराच्या लीडने आमचे मुख्य महेंद्र शेठ थोरवे हे निव- विजयी होतील, यात कुठलीही शंका नाही. जय हिंद, जय महाराष्ट्र.
जय शिवाजी, जय भवानी. जय छत्रपती शिवाजी महाराज की जय. जय शिवाजी. जय.